आणि त्यावर राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या मातोश्रीचा जे काय असणारा फोटो आहे. मायबाप पुण्यश्लोक अहिल्यादेवीनं काय केलं म्हणजे आतापर्यंत त्यांचं नाव आहे. एखाद्याला जर आपण विचारलं तुझ्या आज्याचं नाव काय, आज्याचं सांगेल, पंजाचं भोवताल बैठल्याशिवाय राहत नाही. एकंदरीत मला एकच सांगायचंय, नाव निघण्यासाठी कर्तव्य करावं लागते. काय केलं मायमाऊलीनं, ही मायमाऊली होती म्हणून जे काही असणारे ज्योतिर्लिंग आहे त्यांचं आज आम्हाला दर्शन घडतंय. काय स्त्रीचं कर्तव्य आहे? एक स्त्री काय करू शकत नाही. आपलं नाव घरचे तरी घेतात का? बाहेर गेले की म्हणते असंच आहे तसंच आहे. एकंदरीत मायबाप पुन्हा एकदा विनंती करतो, माझ्या महाराजाच्या चरित्राच्या सांगतेला सुरुवात झालेली आहे. कमीत कमी आजच्या दिवस तरी हातातले काम बाजूला सोडा आणि श्रवणासाठी या, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे. पावसाच्या अभावी आपण जी काही सोहळा लवकर सुरुवात केली, तुम्हाला ऐकण्याचा लाभ व्हावा म्हणून. सुरुवातीला शंकर महाराज घोरबांड एकंदरीत काय करू लागले, स्तुती करू लागले. जो काही गणराय आहे गणरायाची स्तुती करू लागले. त्याच्यानंतर जे काही आपले गुरु आहेत गुरुची स्तुती करू लागले. बोला.
तू विश्वाचा सारथी कवीश्वराचे वाचस्पती दत्तात्रये तुशी येती द्यावी मती योगेश्वरा.
मायबाप शंकर महाराज घोरबांड सांगू लागले, हे गुरुवर्या, जी काही मती आहे ना ती मती मला द्या. कशासाठी? योगीराज निवृत्तीनाथ महाराजांची जी काही चरित्र आहे ना चरित्र चालवण्यासाठी, आणि जी काही मती आहे बुद्धी द्या, अशा प्रकारची विनंती शंकर महाराज घोरबांड करू लागले.
अनादि भक्ती अधिकार तुझ पासून सोपस्कार श्री नागेंद्र भारती गुरुवर डोया कल्पावर ठेवी.
शंकर महाराज घोरबांड आपले असणारे गुरु, पुन्हा एकदा तुमच्या माहितीत सांगतो, या ग्रंथाचे लिखाण करणारे कविवर्य शंकर महाराज घोरबांड, त्यांचे गुरु नागेंद्र महाराज भारती. चरित्र माझ्या योगीराज निवृत्तीनाथ महाराजांचा एकूण अध्याय चाळीस, आजचा सध्याचा अध्याय एकोणचाळीसवा. अशा प्रकारची ही जी काही कथा, आजची जी काही कथा आहे ना, जे काही पिंपळगाव आहे पुंड ती कथा आहे का. आता परत कोणता वक्ता येईल, काय सांगेल कसं सांगेल माहित नाही, तुमच्या लक्षात राहून पुन्हा एकदा आठवण करून दिली. आणि शंकर महाराज घोरबांड आपल्या गुरुला नागेंद्र महाराज भारतीला विनंती करू लागले, तुम्ही काय करा, तुमचा कृपेचा हात माझ्या डोक्यावर ठेवा, अशी विनंती करू लागले. बोला.
द्यावी बुद्धी बालका आत्मत्व लाभे जीवना
वा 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 वा.
चितकाग्र एकाग्रवासी दासाची कृपा करावी.
शंकर महाराज गोडवान बोलू लागले. नागेंद्र महाराज भारतीबद्दल बोलाले, हे गुरुवर्या मला काय करा, मती द्या. जी काही बुद्धी आहे ना बुद्धी द्या. बुद्धी नाही का, पण बुद्धीमध्ये दोन विचार येतात, एक सुविचार आणि एक कुविचार. कुविचार म्हणजे वाईट विचार, सुविचार म्हणजे चांगला विचार. मला बुद्धी द्या, बुद्धीचे दाते तुम्ही, अशा प्रकारची विनंती पण नातं जोडू लागले. मला बुद्धी द्या, मी तुमचा अपत्य आहे, लेकरू आणि बुद्धी कशासाठी द्या, चांगल्या कार्यासाठी द्या. शंकर महाराज गोडवान बोलू लागले, बोला.
माझिया मनाती खून
वा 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 वा.
जाणोनी देई दर्शन, शरण आत्मसाक्षात्कारण ज्ञान भास्कर भक्ताशी.
त्यावेळेस शंकर महाराज गोडवान सांगू लागले, गुरुवर्या काय करा, मला मती द्या आणि हे जे काही चरित्र आहे ना त्याच्यासाठी द्या. मी तुमचं बालक आहे, अपत्य आहे, महाराजाच्या चरित्रासाठी पुनश्च एकदा मला मती द्या अशी विनंती करू लागले. बोला.
ऐसिया तू सद्गुरु समर्था गारुडी,
त्या हाऱ्यात जरासा सरकू आपण.
वा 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 वा
वर्णितासी न लवे तुझी प्रौढी, तेथे माझी मत मंदी बापुडी, वरे बोबडी जेवी काय झाली माझी तुझा.
वा रे वा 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 वा. शंकर महाराज गोडवान म्हणू लागले, गुरुवर्या माझ्या महाराजाच्या चरित्राचं वर्णन जर करायचं झालं, माझी बुद्धी बापुरी आहे, कमी आहे, पण तरी पण तुमची जर कृपा झाली ना मी नक्कीच करेल. अहो जर देवाची गुरुची कृपा झाल्यावर काय होणार नाही. जो काही अपंग असेल तो सुद्धा पर्वत चढेल, मुका असणारा शास्त्रासारखं बोलेल, असं सामर्थ्य गुरुवर्या तुमच्याकडे आहे. शंकर महाराज गोरवान आपले गुरु नागेंद्र महाराज भारतीबद्दल बोलू लागले.
या कोणी प्रयोगता नाही.
थांब आवाज बंद
ते कवा यायला फोन लावला की
काय करा, पाच मिनिटं साऊंड काय
मोटरसायकल घेऊन आणा की जरा मोरी घालून.
पाच मिनिटासाठी एकदा ही लिंक तुटली का रस राहत नाही.
काय तर काय ए मोबाईल लावून मोटरसायकल.
रामकृष्ण ह्याच्यावाले आता सांगा सगळं, म्हणजे खरोखर मी तेच ऐकतो सगळं.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव रामचंद्र भगवान की जय.
हरी.
बघू द्या की काय करायचं
याहून अधिक योगता नाही साठवून घेतल्या ती महत्वाची मान श्रद्धावान घरची तया त्या पूर्वा पारार्थीची संसार संस्कार देनगी.
ऐका माय बाप, एकंदरीत आता जो काही असणाऱ्या कथेला सुरुवात होत आहे आणि परत एकदा पुनश्च सांगतो, आजची कथा जे काही पुंड पिंपळगाव आहे त्या तिथली आहे आणि जो काही घराण्याचा इतिहास आहे, कोणाच्या पुंड पिंपळगावचं घराणं आहे असा जो काही इतिहास आहे. धन्यवाद दादा, आता खरोखर करावे आम्हाला येतो कळ ना गेलं.
कळतच नाही.
एकंदरीत कथेला सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा विनंती करतो या
आता मेहरबानी करून इथं हात लावू नका कोणाला.
एकंदरीत आता कथा सुरुवात झाली आहे, कशी कशी ती ऐका.
ऐका इतिहास पुंड घराण्याचा देते ठावासे संत म्हणताचा सटवाजी बळेजी भक्त इटोबाचा या घराण्याचा थोर पुरुषार्थ.
ऐका माय बाप, हा जो काही इतिहास आहे ना, इतिहास कोणाचाही सांगितला जात नाही.
बरं कळायला.
एकंदरीत पुंड पिंपळगाव मध्ये एक घराणं आहे आणि त्या घराण्याचं पुंड जे काही घराणं आहे त्याचा इतिहास सांगू लागले. त्या घरामध्ये जो काही असणार एक भक्त आहे आणि त्या भक्ताचं नाव आहे सटवाजी नावाचा भक्त आहे बळेजी. एकंदरीत त्याचे जे काय असणार आडनाव किंवा वडिलाचं नाव असेल, सटवाजी नावाचा भक्त आहे आणि त्या भक्ताचा इतिहास सांगू लागले काय काय आणि त्याच्या घरी संत म्हणताचा ठाव आहे. इतिहास कोणाचा होतोय? ज्याच्या घरी साधू संत येतात त्यांचा इतिहास होतोय, त्यांचं चरित्र होतंय. अशी गोड पवित्र अशी कथा आहे. बोला.
वारी करती नियमाची आशानी करती की पंढरीची लाई घेऊन काल्याची येती गावासी परतोनी.
ऐका मायबाप, शंकर महाराज घोरबांड सांगू लागले, जो काही असणारा भक्त आहे ज्याचं नाव सटवाजी, लक्ष द्या मायबाप, त्या सटवाजीचा इतिहास सांगू लागले. आणि तो काय करतोय, कशामुळे नाव निघालं, आषाढी आणि कार्तिकीची वारी करते आणि त्याच्यातल्या त्याच्यात वारी केल्याच्या नंतर काला झाल्याशिवाय इकडे येत नाही. तिकडे गेले व्हिडिओ कॉल करीत नाही, नसता जात तिकडं इकडंच म्हणायचं कसं झालं असेल, मग फवारायचं राहिलं असेल का, तसं म्हणित नाही. कोण ज्याचं नाव सटवाजी नावाचा सदस्य आहे त्याच्या घरी साधू संतांचा ठाव होता आणि तो दोन वाऱ्या करायचा आणि काला घेऊन यायचा. बोला.
करीती माउंद्याची उल्हासून
वा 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 वा,
असे देवदया नसे काही उणे करीती तूप पोळीचे जेवण
जेवण वा रे वा.
संतोषून साधू संता.
एकंदरीत मायबाप त्या भक्ताचा इतिहास सांगत असताना सांगू लागले, काला घेऊन परत यायचं आणि परत आल्यानंतर जी काही यात्रा आहे त्या यात्रेची सांगता मावंद्याशिवाय नाही. जसं आज आमच्या नगरीमध्ये हा जो काही ग्रंथ आहे, ग्रंथाची सांगता असावा, सांगता तसा हा सद्गस्त आल्याच्या नंतर माउंद करायचा आणि माउंद्याला तुपापोळीचं जेवण करायचा आणि जे काही जेवण आहे करत असताना आवड महत्वाची आहे, प्रेम महत्वाचं आहे. अशा पद्धतीनं माउंद करायचा. कोण? सटवाजी नावाचा भक्त बोला.
येते महिन्याचे वार करी तृप्ती होती जेवणू घरी,
वा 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 वा,
तुळ पडे संताच्या दारी, भारी करत्या रत देवासी.
काय प्रकार व्हायचा हो? हा जो काही सटवाजी नावाचा सद्भक्त आहे, यात्रेमध्ये गेल्याच्या नंतर काही जणांसोबत परिचय वाचा, परिचय झाल्याच्या नंतर काही वारकरी भेटायला यायचे आणि भेटायला आल्याच्या नंतर दारामध्ये वारकऱ्यांना पाय धुणं गुळणा करणे महत्वाचं आहे. संत आले घरात तोची दिवाळी दसरा, अशी अवस्था कोणाची? सटवाजी नावाच्या सद्गस्ताची सांगू लागले. बोला.
लाभे देवी पत्नी दुर्गाबाई,
माहेर.
माहेर जैतापूर गाव पाही, सदैव मिळती स्वभावी, निरंतर राई पती आज्ञेत.
मायबाप जो काही सटवाजी आहे ना त्याच्या धर्मपत्नीचं नाव एकंदरीत त्या मायमाऊलीचं माहेर सांगितलंय, जैतापूर माहेर आहे. आणि ती कशी आहे पुढच्या शेवटच्या तुकड्याला जास्त महत्वाचं आहे, मालकाच्या आज्ञेत राहणार, पतीची मता अनुसरवणी पतिव्रता अशी ती माऊली आहे. बोला.
दे संसार संसार केला दिवस काही परी, लक्ष पुरवी देवा पायी, पोटी पाहिले पहिले कन्या रमाबाई, नंतर झाले मुले दोन.
मायबाप या ओळीमधून काय सांगू लागले? संसार करू नका म्हणले का? संसार करा, पण कसा करा? माऊली सांगतात संसार कसा करा. आसोनी संसारी जीवे वेगू करी, संसारात राहा पण असल्याच्या नंतर जसं कमळाचं फुल पाण्यात राहून त्याचा बुंद अंगाला लागू देत नाही तसं संसारात राहा. आसोनी संसारी जीवे वेगू करी. त्या माय माऊलीने संसार केला, पण जे काही लक्ष आहे मन आहे कुठे लावलं? देवाकडे. आणि जे काही मन जर देवाकडे लावलं, भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना तू मन माझे मीच करी, माझे भजनी प्रेम धरी, मज सर्वत्र नमस्कारी मज एकाकी. आणि असा असणाऱ्या त्या मायमाऊलीने संसार केला, मुली झाल्या मुलं झाले, कस कस झाला का?
देवा पुरेले करतीन, तयानला भावे सुख समाधान,
वा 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 वा.
आईशीच देई दे वरदान, मागणी नित्य नित्य निरंतर.
त्यावेळेस ती महाराजाला मागायची, हे देवा मला काही नको रे देवा. का तिच्या संसारात कसलीच उणीव नव्हती. आज ज्या मायमाऊलीच्या घराला साधू संत येतात काय कमतरता हो. अगोदरच्या ओळीमध्ये सांगितलं दैवाने तिला सगळं काही आहे. ती म्हणाली देवा आता मला जे काही तीन लेकरं झाले बस झाले, फक्त माझ्या लेकराचं काय व्हावं, सुखा समाधानात राहावं देवा, दुसरं मी काही तुला मागत नाही. ती मायमाऊली देवाकडे मागू लागली.
वडील मुलगा हनुमंताच्या पाठीवर जन्मे विठोबा नामे सहोदर लाभे बंद केला पदर, ऐकेल बर देवानी.
त्या मायमाऊलीला झालेला मुलगा, लक्ष द्या, पहिला मुलगा हनुमंतराव आणि हनुमंतरावच्या पाठी सहोदर म्हणजे भाऊदाजी. कोण झाला? विठोबा. आणि जो काही रजस्वेलेचा कालावधी आहे, देवाने घरानं ऐकलं, रजस्वेलेचा कालावधी बंद झाला. कसं झाला ऐका,
रमाबाईसी दिले बामणी करासी जाधव नागोबा पाटलासी, चार मुले झाले बाईसी दिली एक कन्या ही देवानी.
ऐका. आता ही कथा तिच्या मुलीकडे गेली, जी काही रमाबाई आहे जाधवाच्या घरी गेली आणि बामणीकर गाव आहे, तिला सुद्धा लेकरं बाळ झाले. एकंदरीत पुंड घराण्याचा इतिहास सांगू लागले, अशा पद्धतीने इतिहास सांगू लागले. ऐका,
मुलाच्या अनुक्रमे नाव रामराव गणपतराव, तसे संभाजी देवराव, मुलगी सरस्वती देवी.
रामराव गणपतराव संभाजी सरस्वती नावाची मुलगी एक कोणीतरी राहिलं, श्यामराव. बोला.
तिला दिले विष्णू पुरासी नागोराव पोलीस पाटलासी, हनुमंतराव आल्यावर वयासी त्याचेही झाले कार्य तीन.
हनुमंतराव वयाला आले. एकंदरीत पुंड घराण्याचा जो काही इतिहास आहे ना, कोणाचाही सटवतीचं सांगले, त्याला झालेले लेकर, पुन्हा त्याचे लग्न, असा इतिहास सांगायले. आता ही कथा जरा जड झाली मला माहिती आहे ना. एकंदरीत पुढे गेल्यानंतर एक शिकवण लागली, मग उली उली कळत नाही. काही जण म्हणतात बरं झालं आम्ही उशिरा आलो, किती नऊला वय. आता नावलगावकर रात्री गेलं, गावातून नऊला आलं, पण इथं तुम्ही म्हणत नाही नावगावकर नऊलाच आहे, बिचार पळू पळू गाडी सोडून पळू लागलं, नऊला आलं, पण इथं तुमचा आणि पत्ता नाही. अवघड आहे. बोला महाराज.
पहिले पत्नी गवना बाई, माहेर जवळा बेट सांगवी, उदरी मुलगी या मंजुळाबाई, पुन्हा लेकरू नाही पाठीवर.
हनुमंतरावचं सांगायला बरं, हनुमंतरावाची सासरवाडी जवळच असणारं गाव बेटसांगवी नावाच्या गावची सासरवाडी हनुमंतरावची. तिला एक संतती झाली, परत काही व्हायला तयार नाही. बोला.
दुसरी शाळ सरस्वतीची गेली पोटी चंद्रभागाली, पुन्हा संतती नाही झाली, करावं लागली पत्नी तिसरी.
हनुमंतराव आणि विठोबा दोघं भाऊ भाऊ आहे. हनुमंतरावला एक नाही दोन नाही तीन लग्न करावं लागले. पहिल्या धर्मपत्नीपासून मुलगी झाली. असं करता करता हनुमंतरावचे तीन कार्य झाले, तीन लग्न झाले. ऐका.
जवळ तर खरबीची केली,
ए
तिलाही मुलगीच पहिली झाली, भाषेत नौकावळण पडली, ठेविले तिचे नाव बयाबाई.
वा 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 वा, कसा प्रकार झाला हो? काय प्रारब्ध आहे त्या हनुमंतरावाचं? एक नाही दोन नाही तीन बायका केल्या, पण मुलगा व्हायला तयार नाही. आता म्हणू लागले जस काय वळणच पडले म्हणजे त्याने खानवटा तसा प्रकार झाला. हनुमंतरावाला मुलगा व्हायला तयार नाही, एका पाठी पाठी मुली होऊ लागल्या. बोला.
लगेच दीडच वर्षांनी गर्भ राहिला दुसऱ्यानी त्या पुत्राची मनी, ऐकिले ग्राने भक्ताच.
देव कोणाचा ऐकतोय? जे काही घराणं असेल, आवाज असेल, भक्ताचे ऐकतोय. मग हनुमंतरावाचे तीन लग्न झाले, मुलीच होऊ लागल्या. पण यावेळेस हनुमंतरावाचं घराणं, आणि तुम्हाला सांगतो मायबाप, घराणं म्हणजे एकंदरीत मागणं दुःख कोणाला सांगाव? देवाला सांगाव. देवाला सोडून दुसरं कोणाला सांगू नाही. माणसं काय करते, रडून ऐकून घेते तर बाहेर गेल्यावर हसून सांगते. असं असणार जे काही घराणं आहे, दुःख आहे, जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, देवा सांगो सुख दुःख देव निवारील.
दुःख
अशी अवस्था देवाला घरानं सांगितलं तर कसं कसं झालं ऐका.
दिवस मास संपल्यावर मुलगा जन्म एक सुंदर, नसे सावती नामत्सर, ठेविले नाव नामदेव.
ऐका मायबाप, हे कोणाच्या मुलाचा इतिहास चालवला? हनुमंतरावाच्या. आतापर्यंत मुली झाल्या, आता झाला मुलगा. आणि मुलगा झाल्याच्या नंतर नाव काय ठेवलं? नामदेवराव. आणि मायबाप जवळपास तुम्ही पूर्ण आद्य दाजे ऐकले, एक तरी नाव अवघड आलं का? आणि सगळे नाव देवाची. देवाचं नाव का ठेवायचं? मरणास याला.
शेवटच्या टोकापर्यंत कधी देवाचं नाव घेतलं नाही, पण शेवटचं शेंडेफळ पोरग झालं होतं, त्याचं नाव ठेवलं तर नारायण. जीव गुतला नारायणात, नारायण म्हणून आवाज दिला, इकडे कार्यक्रम झाला. त्यासाठी देवाला विमान धाडावं लागलं, म्हणून जे काही नाव आहे ना देवाचं ठेवा. नामदेवराव हनुमंतरावाच्या मुलाचं नाव बोला.
धाकट्या विठोबाचे झाले लग्न,
वा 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 वा.
पत्नी बाई नामाबी दान उभयता उदरी सदवान, झाले केवळ मुले चार.
एकंदरीत आता हनुमंतरावाचा इतिहास संपला. विठोबा नावाचा सद् सद्भक्त आहे त्याचा इतिहास, त्याला सुद्धा तीन चार लेकरं झाले. आनंदी आनंद. एकंदरीत हा जो काही इतिहास आहे ना, पुंड घराण्याचा इतिहास सांगू लागला आहे का?
पहिला मुलगा पुंडलिक राव, दुसऱ्याचे नाव बापूराव, तिसरा निवृत्ती उर्फ तातेराव, तुकाराम नाव चौथ्याचे.
वा वा वा. पुंडलिक, बापूराव, निवृत्ती, तुकाराम, चार मुलं झाले. कोणाला? विठोबाला बोला.
आले मंजुळाबाई लग्नासी, तिला दिले गौर ग्रामासी, नामे गणपतराव पाटलासी, श्रीमंत आशे घरची.
वा वा. लासी. एकंदरीत त्या सद्भक्ताला एक मुलगी होती, तिचं नाव मंजुळाबाई. कोणाला दिलं? गणपतराव पाटलाला. पाटलाची घरची परिस्थिती सांगू लागली, टकाटक ओके परिस्थिती आहे बोला.
तुझी चंद्रभागाबाई सिदिदल्या गिरगाव करासी, नागरे नामे मारुतरावासी, आवती भवती दरारा.
आणि एकंदरीत एकंदरीत दुसरी जी काही मुलगी आहे गिरगाव नगरीमध्ये दिली. हा जो काही इतिहास आहे ना, पुंड घराण्याचा इतिहास आहे. आता पुढे आपल्याला या घराण्याचा येत येत एका कुटुंबा येणार आहे, त्याचा इतिहास विस्ताराने ऐकायचा आहे बोला.
तिसरी बयाबाई दिले कोरके पिपळगावासी, नामे रोईजी पाटलासी, ते असती सधन्य घरचे.
तिसऱ्या मुलीचं नाव बयाबाई. त्या बयाबाईला कोरके नावाचं गाव आहे, चांगल्या कोरका पिपळगाव, तिला सुद्धा चांगल्या घरी दिलं बोला.
कोरका कोरका पिपळगाव. जमला घाट सोयरिकीचा नामदेवराव मुलाचा, माता वरदा सर परग्याचा, पत्नीचे नाव यशोदाबाई.
आणि जे काही नामदेवराव आहे त्यांची सुद्धा सोयरीक झाली, त्यांना जी काही धर्मपत्नी यशोदाबाई नावाची मिळाली.
लाभे नाही सोयरी पण गेली पत्नी साथ सोडून, कडे चिंचोली शिव्रतमान मुलगा विधवर असल्यासे.
नामदेवराव आहेत ना, नामदेवरावाची जी काही धर्मपत्नी आहे त्यांना संतती झाली, आईबाई गेली आणि गेल्यानंतर जे काय आम्ही म्हणतो ना मुळावर असणं, तसा मुलगा मुळावर असल्याचं कळालं, धर्मपत्नी गेली.
कामाजी कौशल्या चिंचोली करई कडे आहार पाळीत महासुर, तिकडे पुंड पिंपळ गावावर धाकावती भवती.
ऐका मायबाप, एकंदरीत जी काही असणारी कथा आहे ना, कामाजी कौशल्य नावाचा सद्ग्रस्त आहे, त्याचं गाव आहे चिंचोली आणि इकडे हाडोळीत मसूर असणारे हाडोळीकर ज्या काही पुंड पिंपळगावचे सद्ग्रस्त आहेत, आता ह्यांची सोयरी काय आणि ही कथा आपल्याला पुढे ऐकायची आहे का?
हनुमंतराव पुंडासी मलगा मुलगा एक हिच्या कामाजीची द्यावी लेक, घेर आलून जमविली सोयरी, लग्न केले चिंचोली ग्रामासी.
ऐका मायबाप, हा जो काही असणारा सद्ग्रस्त आहे ह्याने विचार केला आपली जी काही लेक आहे, मुलगी आहे, कशी द्यावं, कसं कसं केलं ऐका.
स्वरूपवान मुलगी राजाबाई,
ऐका मायबाप,
तसा मिळे नामदेव राव जावाई, चिंचोली करासी आनंद होई, प्रेमदार वाढे दिवसे दिवस.
ऐका, कथेला आता समजायसारखी सुरुवात झाली. आतापर्यंत जे काही सांगितलं ना, जे काही घराण्याचा किटकट होतं, त्याचा नातू त्याचा पंतू आपल्या डोसक्याला येऊ लागली लोड शिकिंग मयाने पण लय सांगितलं बर मया जरा एकंदरीत कसं झालं आता मार शेजाऱ्या साप मी लेकरा बाळाचा बाप नाव गावकरण वाढवून सांगितलं बाबा लईच वाढू लागून पटकन सांगितलं ताणाला.
आमच्या नाही तुमच्या.
आता मी ताण येऊ देत नाही. आता ऐका, लग्न कोणा कोणाचं आहे? नामदेवराव राजाबाई. राजाबाई कुठली आहे? चिंचोलीची. आता जावाई चांगला भेटल्यानंतर आनंद झाला कोणाला? सासरवाडीच्याला. म्हणजे जावाई भेटला की नंबर एकच बोला.
पती पत्नी लागले संसारी, पयली मुलगी आली जन्मासी, ठेविले मुक्ताबाई नावासी, पहिली बेटी तू परोटी,
कोण कोण संसाराला लागलं? राजाबाई आणि नामदेवराव यांचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर जी काही असणारे त्या दाम्पत्याला पहिली मुलगी झाली आणि काय म्हणू लागले? पहिली बेटी तूप रोटी. कोण म्हणू लागलं? नामदेवराव राजाबाई बोला.
दुसऱ्यांदा गरोदर राजाबाई
ए, ए,
पुत्र होण्याची इच्छा लई,
वा.
सत्यपुत्र उदरी ठेविले नाव हनुमंत.
एकंदरीत काय प्रकार झाला? एकंदरीत नामदेवराव आणि राजाबाई यांना पहिली मुलगी झाली, नाव मुक्ताबाई ठेवलं, आनंदी आनंद झाला. आणि दुसरा काय झाला? मुलगा झाला. बोला.
मुलगा वडला देवाचे बोलावून घेतले जयासी, दुःख वाटे मातेची तरी मर्जी विश्वराची.
काय नवरा बायको? एकंदरीत आताच बोरगाव नगरीचे आदरणीय परमस्नेही आमचे भगवान मामा सुद्धा या चाटरी नगरीमध्ये आलेले, त्यांचं सुद्धा सर्व गावकऱ्यांच्या वतीने शब्द सुमनाने स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम. आहे का इतिहास कोणाचा आहे? मामा तुम्ही इकडे जाऊच नका. राजाबाई नामदेवराव, राजाबाई आणि नामदेवरावला पहिली झाली मुलगी, तिचं नाव मुक्ताबाई. दुसरा झाला मुलगा, आणि मुलगा झाला पण देवाला आवडला. कसं कसं झाला ऐका.
तिसऱ्यांदा गरोदर राधाबाई भक्त एकनाथ उदरी, माता पित्यासी आनंद होई, उपजत बाळ शुद्ध बुद्ध धड. तिसऱ्या गरोदर राधाबाई भक्त एकनाथ उदरी, माता पित्यासी आनंद होई, उपजे बाळ शुद्ध बुद्ध धड.
ऐका माय बाप, राजाबाई आणि नामदेवरावला आतापर्यंत दोन अपत्य झाले. पहिल्या मुलीचं नाव मुक्ताबाई, दुसरा झालेला मुलगा देवाला आवडला आणि तिसरा झाला मुलगाच. मुलाचं नाव एकनाथराव. मुलगा कसा होता? गोरा गोमटा होता, चांगला होता का? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, अशी अवस्था, आनंदी आनंद झाला.
मुक्ताबाईने धरले मौन,
वा वा.
ऐकू येईना सोनी कान, पाच सहा वर्षे गेले पूर्ण, गाव गावात मुकीचा.
गवगवा झाला. राजाबाई आणि नामदेवराव यांना झालेला अपत्य एक नंबरची मुलगी सर्व नगरीमध्ये झालं. काय झालं? राजाबाईला काय होतं? बोलता येत नव्हतं, ऐकूही येत नव्हतं. आणि तुम्हाला सांगतो मायबाप, एखादी चांगली गोष्ट लवकर गावात होत नाही, वाईट असलं की एका मिनिटात सर्व गावात गवगवा झाला. राजाबाई आणि नामदेवरावची मुलगी, तिला ऐकू येत नाही, बोलता येत नाही, पूर्ण पुंड पिंपळगाव नगरीमध्ये सर्व प्रकार झाला. कसं कसं झाला ऐका.
बाबा जात नाही, मोटरसायकल जातो ना आम्ही उगा आजच्या दिवस.
चल.
आजच्या दिवस आहे का की? आता प्रत्येक वार चिडी काढायची म्हणल्यावर. अरे तुझं खरं आहे रे बाबा, पण इथं कोणाच्या गाड्या नाहीत काही नाही, जरा बंद आहे.
चिंता पडे कुटुंबासिया चांगल करीन माय मुकेसिया तवा मी देवा भटकी दासी तरी पण काय नेम सांगावा.
राजाबाईला आणि नामदेवरावला वाटू लागलं, आपली जी काही मुलगी आहे ना, या मुलीला ऐकू येत नाही, बोलताही येत नाही, नेमकं आता मुलीला कोण करील, नेमकं द्यावं तर कुठं द्यावं, अशी चिंता राजाबाई आणि नामदेवरावला वाटू लागले. तसेच लगेच आपल्या नगरीमध्ये श्री हरिभक्त परायण मुरंबीचे सुद्धा महाराज आलेले आहेत जोडी, त्यांचं सुद्धा स्वागत.
आला ऐकत बी नाहीत लोक बाबा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ए, इकडे एक बांधा आणि इकडे एक भाला बांधा.
चला विश्वनाथ महाराज, तुम्ही लवकरात लवकर या.